29 मार्च 2025 सहा ग्रह मीन राशीमध्ये आणि संपूर्ण कालसर्प योगाची सुरुवात करून जातील. पुढील 5.5 महिने हा संपूर्ण कालसर्पयोग राहणार आहे. थोडा इतिहास सांगतो मित्रांनो, संपूर्ण कालसर्पयोग काय असतो ते. भारत देश स्वतंत्र होताना सुद्धा संपूर्ण कालसर्पयोग तयार झालेला होता. वृषभ लग्न लागलं होतं आणि पराक्रम स्थानामध्ये 5 ग्रह एकत्र आले होते. 2020 साली कोविडची लाट आली, त्यावेळेस सुद्धा संपूर्ण कालसर्पयोग तयार झाला आणि व्यवसायांमध्ये मोठे परिवर्तन घडताना दिसून आले. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा मोठे परिवर्तन घडून आले. 2011 ते 2014च्या दरम्यान सुद्धा एक संपूर्ण कालसर्पयोग तयार झाला होता आणि तिथंपासून भारतामध्ये नवीन सरकार स्थापन होण्याची एक ठिणगी पडून गेली आणि ते सरकार अजूनही तिसरी टर्म त्याची चालू ठेवत आहे. त्यानंतर मित्रांनो 2022 साली सुद्धा संपूर्ण कालसर्पयोग तयार झाला होता, ज्यामध्ये महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार कोसळले. ह्या संपूर्ण कालसर्पयोगात जेव्हा शनी महाराज वक्री झाले होते ना, त्यावेळेस देशामधील अनेक राज्यांमध्ये, म्हणतो मी अनेक राज्यांमधील वेगवेगळ्या मंत्र्यांना अचानकपणे राजीनामे द्यावे लागले किंवा त्यांना राजीनामा देण्यास भागही पाडले गेले असावे. ह्या सर्व गोष्टींच्या पोस्ट ज्या आहेत त्या माझ्या फेसबुक पेजवरती उपलब्ध आहेत. तुम्ही ॲस्ट्रॉलॉजी बाय प्रसाद कुलकर्णी फेसबुकवरती सर्च करा आणि त्या काळातील तुम्हाला तिथं राजीनामा पडलेली भाकीतं जी आहेत ती दिसून येतील. त्यामुळे मला थोडक्यात असं सांगायचं आहे की संपूर्ण कालसर्पयोग जो आहे ना, तो रणनीतीमध्ये फार मोठे बदल घडवून आणतो आणि त्यातूनच मग एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याला, मोठ्या मंत्र्याला राजीनाम्याला समोर जावे लागते, त्याची इच्छा नसताना सुद्धा. तसंच काही घडू शकतं मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा ह्या काळादरम्यान किंवा एक महिना पुढे मागे एखाद्या मोठ्या मंत्र्याला नाईलाजाने राजीनामा देण्यास भाग पाडावं लागेल. त्याचबरोबर मित्रांनो खाली कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि इकडे तेलंगणा ही जी राज्य आहेत इथंसुद्धा कॅबिनेटमधून काही मंत्र्यांना राजीनामा देण्याची वेळ येऊ शकते. उत्तर प्रदेशमधील सुद्धा काही मंत्र्यांना अचानकपणे पदावरून हटवण्याची वेळ येऊ शकते. आणि हे झालं राज्य सरकारांबाबतीत, पण केंद्र सरकारमध्ये सुद्धा मोठी जबाबदारी सांभाळणाऱ्या मंत्र्यांमध्ये सुद्धा राजीनाम्यांना समोर जावे लागेल. आता हा संपूर्ण कालसर्पयोग आहे मित्रांनो. मी काही कुठल्या राजकारण्याची कुंडली खिशामध्ये घेऊन हिंडत नाही आहे, पण संपूर्ण कालसर्पयोग हा एका सिस्टीमवर परिणाम करतो आणि त्या सिस्टीममध्ये बदल घडवून आणण्यासाठी कोणाला तरी तिथं बलिदान द्यावे लागते आणि ते राजकीय बलिदान असते आणि त्यालाच म्हणतात राजीनामा.
तर ह्या राजीनाम्याला कोणाला कोणाला तरी सामोरे जावे लागेल आणि संपूर्ण कालसर्प योगाचा उद्देश जो आहे तो ग्रहांना सुद्धा पूर्ण करावा लागतो. मग ह्या कोण राजीनामा देऊ शकतं? ज्याची पूर्वकर्म जी आहेत ती उघडकीस आणण्याचे डाव जे आहेत ते गुप्तपणे चालू असतात आणि ते गुप्तपणे चालू असणारे जे डाव आहेत ना मित्रांनो, ते संपूर्ण कालसर्प योगात असे बाहेर येतात. जसा पाण्याचा फवारा उडतो ना तसे ते बाहेर येतात आणि त्यातूनच अचानक राजीनामा पडतो की ज्या राजीनाम्याची चर्चा ही जास्त कुठं मीडियामध्ये झालेली नसते, ज्याची भनक कुठल्याही राजकीय विश्लेषकाला लागलेली नसते आणि अचानक दुसऱ्या दिवशी न्यूज चॅनलवर बातमी येते की अमुक अमुक मंत्र्यांना पदांवरून हटवलेले आहे किंवा राजीनामा द्यावा लागलेला आहे. आणि अधिकाऱ्यांच्या सुद्धा तडकाफडकी बदल्या होत असतात आणि त्या बदल्या अशा होतात मित्रांनो, जिथं त्यांना अपेक्षित नसतं, जिथं जाण्याची आवडही नसते, तिथं त्यांना नाईलाजाने बदलीला सामोरे जावं लागत असते. आणि शेअर मार्केटचा व्हिडिओ तर मी माझ्या एका चॅनलमध्ये हिंदी भाषेमध्ये प्रकाशित केलेला आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.